हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा मी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी बाजारातनं आणल्यानंतर आपल्याला तिला निवडायची, ओली असेल तर जरा कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवायची, त्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जातं. मग फ्रीजमध्ये आपल्याला ही भाजी ठेवायची आणि करायच्या वेळेस ही भाजी आपल्याला फ्रीजमधनं काढायची, पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर आपल्याला कोणतीही पालेभाजी असू द्या थोडे आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं, कारण पावसाळ्यात खूप प्रमाणात ह्या भाज्या खराब असतात. तर इथे पहा मी अर्धी गड्डी मेथीची भाजी घेतलेली आहे, तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथीची भाजी धुतल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मेथीची भाजी कट करून घ्या. खूप जास्त बारीक नाही कट केली तरी या ठिकाणी चालणार आहे. तर इथे मी थोडी थोडीच मोठी कट करून घेतलेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने थोडी थोडी भाजी घेऊन इथे मी सगळी भाजी कट करून घेते. आज मी तुम्हाला मेथीपासनं अगदी अप्रतिम अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल किंवा केली असेल तर मला लगेच कमेंट करून कळवा. तर पहा इथे सगळी माझी मेथीची भाजी कट करून झालेली आहे, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी छोटा घेऊ शकता किंवा मोठा घेऊ शकता, पण इथे मी अर्धी गड्डी मेथीची भाजी घेतलेली आहे, त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा एक बटाटा वापरलेला आहे. तुम्ही मेथीची भाजी किती घेता त्यावर तुम्ही बटाटे ठरवू शकता. तर पूर्ण गड्डी मेथीची भाजी घेतली तर तुम्हाला दोन बटाटे तरी लागतील. तर आपल्याला एक बटाटा घेतल्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक डिश घेतलेली आहे, त्यावर आपल्याला एक किसनी घ्यायची आहे. इथे मी दोन प्रकारच्या किसनी तुम्हाला दाखवते. तर ही पहा मी आधी एक घेतली आहे, ती मोठी किसनी आहे आणि त्यानंतर ही छोटी किसनी आहे. तुमच्याकडे दोन्ही किसनींपैकी कोणतीही किसनी असेल त्या किसनीने तुम्ही इथे बटाटा किसून घेऊ शकता. तर इथे मी मोठ्या किसनीनेच बटाटा किसून घेतलेला आहे, तुम्ही छोट्या किसनीने सुद्धा किसून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता बटाट्याचा की छान असा मोठा मोठा पडलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामधलं पूर्णपणे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी दोन पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामधलं पूर्णपणे पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपली मेथीची भाजीसुद्धा कट करून झालेली आहे आणि बटाटासुद्धा किसून झालेला आहे. तर आपण दुसरी तयारी करूया. इथे मी एक छोटं भांडं घेतलेलं आहे पसरट, त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही जर मेथीची भाजी बटाटा जास्त घेतला तर या ठिकाणी तुम्हाला बेसन पीठसुद्धा जास्त लागू शकतं. तर इथे मी अर्धी गड्डी मेथीची भाजी आणि एक बटाट्यासाठी इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ वापरलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बेसन पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करा, म्हणजे पिठाच्या गाठी तयार होणार नाही. तर इथे पाहू शकता पीठ अगदी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर पिठाचं आपण साईडला ठेवूया.
त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी ज्या तिखट मिरच्या असतात त्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत. मिरच्या घातल्या की त्यानंतर आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातला की एक चमचा आपल्याला बडीशेप घालायची आहे. बडीशेपनी या रेसिपीला अगदी मस्त अशी चव येते. बडीशेप घातली की एक चमचा भरून धने घालायचे आहेत. छोटा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. एक छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरला पाणी न घालता आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे जाडसर. तर इथे पाहू शकता मी जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर एका साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर या रेसिपीसाठी अगदी तेलसुद्धा फारसं कमी लागतं, खूप जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलात ही रेसिपी तयार होते. तर पहा तेल घातलं, तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं. इथे मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे छोटं. हिंग घातलं की जे मिक्सरला वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि अगदी मिरचीचा तिखटपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पहा मिरची परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळदसुद्धा आपल्याला एक मिनिटभर मिरचीवर परतवून घ्यायची आहे. मिरची आणि हळद व्यवस्थित परतली की त्यानंतर आपण जो बटाटा किसून आणि धुवून घेतला होता तो बटाटा घालायचा आहे आणि दोन मिनिटं आपल्याला व्यवस्थित हे सगळं परतवून घ्यायचं आहे. बटाटा घातला की लगेच मऊ होतो म्हणून आपल्याला दोन मिनिटं बटाटा हा परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा छान अगदी व्यवस्थित परतवून घेते. बटाटा लगेच परतला की त्यामध्ये आपल्याला लगेच मेथीची भाजी घालायची आहे. इथे पाहू शकता बटाटा अगदी रंगसुद्धा बटाट्याला खूप सुंदर दिसतोय. तर बटाटा परतला की आपण इथे सगळी ती कट करून घेतलेली मेथीची भाजी घातलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला दोन मिनिटं परतवून घ्यायची आहे. तर इथे मी बटाटा आणि मेथीची भाजी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटा आणि मेथीची भाजी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला बटाट्यापासून आणि मेथीच्या भाजीपासून मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मीठ घातलं की व्यवस्थित मिक्स केलं की आपण जे बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ते आपल्याला त्यावरती बेसन पीठ घालायचं आहे आणि छान अगदी आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर करू नका. तर बेसन पीठ घातलं की आपल्याला परत हे व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर लगेच बेसन पीठ घट्ट व्हायला लागले, पाहू शकता तुम्ही लगेच बेसन पीठ घट्ट होतंय. तर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि छान ह्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तुम्ही जर ही रेसिपी एकदा केली ना हो, नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवाल, एवढी मस्त चविष्ट ही रेसिपी तयार होते. तर एकदा नक्कीच या पद्धतीने मेथीची आणि बटाट्याची ही रेसिपी करून पहा. तुम्हाला माझा थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर पहा व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅस ठेवू नका. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि मस्त त्याला अशी दणदणीत आपल्याला वाफ घ्यायची आहे. तर पाच मिनिटानंतर झाकण काढून दाखवते मी तुम्हाला. छान अगदी बेसन पीठ मस्त शिजलेलं सुद्धा आहे आणि छान अगदी घरभर असा वास सुटला होता. तर आपल्याला परत अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला बेसन पीठ शिजलं की नाही ते कसं चेक करायचं ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याच्यावर हात असा टेकवायचा आहे. गरम आहे, खूप जास्त जोरात ठेवू नका, अगदी हलक्या हाताने आपल्याला पाहायचं. हाताला जर बेसन पीठ चिटकलं नाही तर बेसन पीठ अगदी हे व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपलं हे मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे. तर एका साईडला ताट घेतलेलं आहे मी आणि त्या ताटाला आपल्याला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. तेल ताटाला अगदी व्यवस्थित लावा, म्हणजे आपण जे काय करणार आहोत ते ताटाला चिटकणार नाही. तर इथे मी सगळ्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला ताटावरती घ्यायचं आहे आणि उलटण्याने थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि असं छान त्याला गोल आकार द्यायचा आहे. तर पुढे मी आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर पहा इथे मिश्रण सगळं थंड आहे, आपण त्याला हात तर लावू शकत नाही कारण हाताला भाजेल. तर काय करायचं, कॅरी बॅग घ्यायच्या. इथे माझ्याकडे पॅकिंगची कॅरी बॅग आहे, तुम्ही कोणतीही कॅरी बॅग वापरू शकता. जे आपण डाळ आणतो किंवा किराणा मालाची जी कॅरी बॅग असेल ती सुद्धा तुम्ही हातामध्ये घालून छान ही वडी तयार करू शकता. छान आपल्याला अगदी कॅरी बॅग घातलं की मस्त असाही थापता येतं आणि हाताला खूप जास्त भाजत सुद्धा नाही. तर इथे पहा मी हातात कॅरी बॅग घातल्यानंतर छान अगदी त्याला व्यवस्थित थापून घेते. कॅरी बॅगला फक्त थोडंसं तेल लावा, म्हणजे कॅरी बॅगला सुद्धा हे चिटकणार नाही किंवा नाही लावलं तरी चालतं. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असं पातळ हे मिश्रण मी सगळं थापून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला थोडंसं हाताने सुद्धा हे प्रेस करायचं आहे, म्हणजे कुठे जाडसर राहिलं असेल तर ते अगदी व्यवस्थित हे थापल्या जाईल. तर व्यवस्थित हे थापल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवा किंवा तुम्ही बाहेर ठेवलं तरी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर चला हे मिश्रण सगळं आपल्याला थंड करून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही हे सगळं मिश्रण थंड झालेलं आहे. तर मी तुम्हाला हात लावून दाखवते. त्यानंतर आपल्याला सुरीच्या मदतीने ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तुम्ही कोणत्याही आकारात ह्या वड्या पाडू शकता. तुम्हाला जर काजू कतलीचा आकार हवा असेल तर त्या त्रिकोणीसुद्धा तुम्ही कट करू शकता, पण इथे मी चौकोनी वडी ही कट करून घेते. मस्त अशा ह्या वड्या लागतात. तर पुढे आपण काय करणार आहोत, तुम्हाला वाटेल वड्या म्हणल्यावर काही तळणार आहे का काय, पण पुढे आपण नेमकं काय करणार आहोत ते मी तुम्हाला सांगतेच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर छान इथे मी चौकोनी आकारात छोट्या छोट्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर याच पद्धतीने मी कोथिंबीरची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. एकदा नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ जाऊन पहा. तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी मस्त ह्या मेथीच्या आणि बटाट्याच्या वड्या पडलेल्या आहेत. तो अजिबात ताटाला सुद्धा चिटकलेला नाही किंवा कुठं आपली ही वडी तुटलेली सुद्धा नाही, अगदी मस्त निघालेल्या आहेत. पाहू शकता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे, कुठं सुद्धा व्हिडिओ मी स्किप केलेला नाही. अगदी छान ह्या वड्या ताटामधनं निघालेल्या आहेत. अगदी आरामात ह्या वड्या अगदी आठ दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या तरी चालतात. फक्त तुम्हाला कधी तळायच्या त्याआधी तुम्ही फ्रीजमधनं दहा मिनिटं बाहेर काढून ठेवू शकता. तर चला सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. नेमकं आपण इथे करणार काय आहोत, मी तर डीप फ्राय अजिबात सुद्धा करणार नाहीये. तर आज मी तुम्हाला ह्याची वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची, मग ती लगेच तेलामध्ये तडतडते. नाहीतर काही वेळेस काय होतं, तेल तापत नाही आणि आपण मोहरी घालतो आणि वाट बघत बसतो, अरे कधी मोहरी तडतडते. तर असं अजिबात सुद्धा करायचं नाही. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि दीड चमचा आपल्याला इथे पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातले की एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आपण मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, तर इथे मी फक्त रंगासाठी बेडगी मिरची वापरलेली आहे. बेडगी मिरची पावडर घातली की आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि दोन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि तो सुद्धा मस्त आपल्याला हे सगळं मिश्रण असं छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही या वड्या या पद्धतीने सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्हाला जर तळून खायच्या असेल तर तळून सुद्धा या वड्या खूप मस्त लागतात. चहा संग किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी या वड्या मस्त लागतात. त्यानंतर इथे पहा मी एक चमचा भरून चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता. चाट मसाला घातला की परत व्यवस्थित मिक्स केलं की त्यानंतर आपण ज्या वड्या कट करून घेतल्या होत्या त्या वड्या घालायच्या आहेत आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. मस्त खमंग अशी वडी तयार होते, खायला खरंच खूप अप्रतिम लागते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. फ्रीजमध्ये जर करून ठेवल्या तर अगदी आरामात टिकतात. फक्त ह्याला फोडणी द्या किंवा तुम्ही तळून द्या, अगदी छान लागतात. तर या इथे पाहू शकता मी सगळ्या वड्या मस्त अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. खमंग आपली ही वडी तयार झालेली आहे. तर पहा रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेते. तर तुम्ही या ठिकाणी मेथीच्या ठिकाणी शेपूची भाजीसुद्धा वापरू शकता, ते तुम्हाला मी सांगायची विसरले. तर चला शेवट सांगतेय. तर या ठिकाणी तुम्ही शेपूची भाजीसुद्धा वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही मी एका प्लेटमध्ये सगळं हे काढून घेतलेलं आहे. मस्त आपल्या बटाट्याच्या आणि मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहे, अगदी अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.